Preview, preview.
वर्षाची झाल्यावरच आहे तिची प्राईज. त्याच्यामध्ये इंटरनॅशनल पहिल्या उझबेकिस्तानचं, हे मालदीवचं, हे थायलंड, असं
या परीक्षा असायच्या तेव्हा मी खूपच
अठरा वर्षापासून ती खेळते का?
सगळं.
अठरा?
आता अठरा वर्षाची झाली ती. ती.
अच्छा.
आप आपको जो आज सक्सेस मिला है कॉमर्स में, तो कैसा महसूस कर रहे हैं आप और ये मेहनत के पीछे कौन है?
अ, मुझे बहुत अच्छा लग रहा है, बिल्कुल एक्सपेक्ट नहीं किया था इतने मार्क्स आएंगे. अ, मेरे सक्सेस के पीछे मेरे पेरेंट्स जो मुझे पेरेंट्स और मेरे घर पे सभी जो मुझे बहुत सपोर्ट करते हैं, मेरे टीचर्स, क्योंकि मेरा अ, मेरा मेरी जो पढ़ाई थी वो पूरे साल भर अ, मैं चेस खेलती हूँ, इसलिए वो बहुत मिस हुई, पर मेरे टीचर्स ने मुझे सब अच्छे से समझाया, इसलिए अ, मेरे टीचर्स, मेरे पेरेंट्स और मेरा कॉलेज जिसने मुझे स्पोर्ट्स के लिए बहुत इनकरेज किया.
तो कितने घंटे आप पढ़ाई करते थे, स्टडी इसमें?
अ, मैं पढ़ाई मतलब घंटों के हिसाब नहीं से नहीं कर करती थी. अ, मैं अ, मैं रोज़ टारगेट्स रखती थी कि आज इतना ख़त्म करना है, तो इतना ख़त्म करने के लिए मेरे को दस घंटे लगे या दो घंटे लगे, इतना ख़त्म करके ही अ, अ, आज मतलब डिवाइड किया था मैंने बेसिकली.
यानी कि आप टारगेट रखते थे, आज इतना है पढ़ना है तो पढ़ना ही है.
हाँ, टारगेट.
स्पोर्ट्स में क्या खेलते हैं आप?
अ, मैं चेस खेलती हूँ.
ये क्या मैसेज देंगे आप स्टूडेंट्स को, पढ़ाई किस तरह करना चाहिए? आपने आउट ऑफ मार्क्स लिए है, आगे क्या बनना है आपको?
अ, मुझे सीए बनना है आगे, मैं उसके लिए उसी के लिए पढ़ाई कर रही हूँ. मैं स्टूडेंट्स को ये कहूँगी कि आप पढ़ाई बोल के पढ़ाई मत करो, उसको एंजॉय करो, उसको समझो, क्योंकि स्पेशली बोर्ड्स के लिए बच्चों मतलब लगता है कि अ, रट मतलब लर्न करना पड़ता है बहुत ज़्यादा, याद रखना पड़ता है, वैसे लिखना पड़ता है. ऐसी कोई बात नहीं है. आपको अगर जो उसमें अ, जो क्रक्स है उसका वो समझ गया तो आप बहुत अच्छे से स्कोर कर सकते हो. और मेरा मैथ्स नहीं था, मैं मेरे थेरी सब्जेक्ट्स थे, उसमें भी मुझे हंड्रेड और नाइन्टी एट मार्क्स आए. तो अ, आप समझ के करो, इवन थेरी में भी बहुत अच्छे मार्क्स आए.
कॉलेज कौन सा है आपका?
मेरा देवगिरी कॉलेज.
तो कॉलेज भी आप रेगुलर जाते थे?
नहीं, मैं कॉलेज नहीं जा पाती थी. मेरे कॉलेज ने इसके अ, इसमें बहुत सपोर्ट किया मुझे, क्योंकि मेरा मेरे टूर्नामेंट्स रहते थे, मेरा क्लास रहता था, इसकी वजह से मैं कॉलेज अटेंड नहीं कर पाई, पर मुझे कॉलेज ने फुल सपोर्ट किया.
ठीक है, आपका नाम?
तनिषा. मला अ, काय म्हणतात त्याला, मी थोडं कमी अभ्यास केला बाकीच्यांपेक्षा, तरी मी चेसमुळे I think माझं अंडरस्टँडिंग वाढलं आहे, मला ग्रास्पिंग वाढलं आहे, त्यामुळे त्यांनी नक्कीच फायदा झाला आहे.
पहिल्यांदा जेव्हा कळालं की आपण पहिली आली कसा आनंद होता, काय आनंद होता?
अ, मला माहितीच नव्हतं. मला चेक केल्यावर पण मी आधी ते सहाशे पैकी सहाशे मला वाटलं टोटल गुण आहे, माझे गुण नाही आहे, त्यामुळे असं अजिबात वाटलं नाही आणि खूप असं अजिबातच एक्सपेक्टेड नव्हतं.
घरात कसा आनंद होता आई वडिलांना जेव्हा कळलं तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
ते पण खूप खूप खुश होते, त्यांना म्हणजे अगदी अवर्णनीय आनंद झाला.
नक्कीच ही गलती झाली.
पण आज अकॅडमिक्समध्ये ती एवढी राज्यात पहिली आली, त्याच्यामुळे हा आनंद, म्हणजे ती हुशार होतीच, पण ती एवढी मेहनती नाही आहे ना, म्हणून असं एवढं मोठं यश प्राप्त करेल असं वाटलं नव्हतं. नाही, खूप कमी वेळ देते ती अभ्यासाला किंवा याला, पण त्याच्यात ती खूप जास्त आउटपुट देते.
पण एक पालक म्हणून म्हणजे अ, सगळ्या पालकांचं असं प्रेशर असतं की बोर्ड एक्झाम असेल ना तर की ते अभ्यास कर अभ्यास कर असं खूप म्हणतात. पण एक आई म्हणून तुम्हाला काय वाटतं की खरंच पालकांनी मुलांना प्रेशर द्यायला पाहिजे का? जसं आता खेळाकडे लोक आजही प्रोफेशन म्हणून पाहत नाही, की करिअरसाठी ते अकॅडमिकला जास्त महत्त्व देतात, तर त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हां, म्हणजे तसं माहीत नाही, आम्ही पण तसं दोन्ही बॅलन्स ठेवतोय, पूर्ण खेळाला हे देत नाहीये. पण तरी पण मला असं वाटतं आता तर ती म्हणजे मुलांना प्रेशराईज करून म्हणजे त्यांना ते पाहिजे तसं परफॉर्म नाही करू शकत. त्यामुळे त्यांना त्यांच्या कलेनी त्यांना पण तेवढं असतं ना, म्हणजे की त्यांनाही त्यांच्या करिअरची काळजी असते, तेवढा अवेअरनेस त्यांच्यामध्ये पण आहे, तर त्यांना त्यांचं फ्रीडम द्यावं, ते त्यांच्या कलेनी जे करतील मग ते हंड्रेड पर्सेंट देतील. जबरदस्ती बसवून तुम्ही टेन्शन देऊन उलट पाहिजे तो रिझल्ट मिळणार नाही. त्यापेक्षा तुम्ही त्यांना फ्रीडम द्या, त्यांना त्यांच्या चॉईसनी त्यांच्या आवडीचं क्षेत्र किंवा अभ्यासाचंही त्यांना जसं जमेल त्यांच्या यांनी करू द्या, असं माझं मत.
तिला अठ्ठ्याण्णव मार्क्स दहावीलाही होते, तर असं कधी वाटलं का की तिने सायन्सकडे जायला पाहिजे? म्हणजे सर आर्किटेक्ट आहेत आणि तुम्ही सी ए आहात, म्हणजे दोघांच्या अपोजिट आहेत सगळे करिअर वगैरे.
हो, म्हणजे तिला पण तसं होतं डळमळीत काय करावं, पण दहावीमध्ये जे ती अ, परीक्षा दिली तेव्हा ती नॅशनल चॅम्पियन पण झाली होती. तर तेव्हा तिच्या सगळ्या इंटरनॅशनल टुर्नामेंट्स होत्या, म्हणजे मला वाटतं डिसेंबरपर्यंत त्याच खेळत राहिली. मग त्याच्यानंतर म्हणजे जेई वगैरेचं प्रिपरेशन एवढा वेळ गेल्यावर नसतं झालं, म्हणून मग हे केलं.
हम्म. हम्म.
आणि तिला मेन यू पी एस सी तिचं टार्गेट आहे.